आता राऊत म्हणता की हा होणार नाही तो होणार नाही, पण राऊतांनी तो उद्धव ठाकरेंना पंतप्रधान करून टाकलेला आहे. देशाचे भावी पंतप्रधान उद्धव ठाकरे व्हावे असं राऊत म्हणाले, किती वेळा रेकॉर्ड आहे. बोल.
लाडक्या बहिणीचे जे हप्ते वाढवण्यात येत आहे, त्यामुळे संजय शिरसाट जे नाराज झाले दिसून येत आहे आदिवासीचे पैसे वडवल्यानंतर.
नाही, कुठे पैसे वळवण्याची गरज नाही. आमच्याकडे पुरेसा फंड निधी आहे आणि ते नियोजन करूनच सगळ्या योजना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार काय इकडे तिकडे होईल, पण मला असं वाटतं कोणाचाही निधी कोणाला दिला जाणार नाही, काढला जाणार नाही. सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील, सगळ्या विभागाला, समाज कल्याण असेल किंवा काय आदिवासी विभाग असेल, असं कोणताही निधी इकडे तिकडे वळवण्यात येणार नाही. तात्पुरती काही व्यवस्था केली असेल तर मला त्याची माहिती नाही, फायनान्स डिपार्टमेंटला त्याची माहिती असेल 2-4-8 दिवसापुरती. पण लाडक्या बहिणीची योजनाही चालू राहील आणि इतर विभागामध्ये कुठेही पैशाची कमी राहणार नाही.
भाऊ, जो हल्ला झालेला आहे,
सामाजिक न्याय भवनाचे 400 कोटी रुपये वाढवण्यात आले लाडक्या बहिणीसाठी.
हां,
सामाजिक न्याय भवनाचे जे
मला वाटतं तात्पुरती व्यवस्था ती असेल, ते काही कायमची वळवले असं नाही आहे. मला माहिती नाही, मी माहिती सांगेल. पण अशा पद्धतीने मी आता 35 वर्षाले आमदार आहे, मी 15 वर्षाले मंत्री पण होतो. अशा पद्धतीने काही टेम्पररी व्यवस्था असेल तात्पुरती ती करावी लागते, त्याप्रमाणे केली असेल, पण ते काही कायमस्वरूपी वळवलेले नसतील, ते वळवता येत नाही. 2-4-8 दिवसापूर्वी तात्पुरती व्यवस्था ती असेल.
जो हल्ला झालेला आहे,
Ajit Pawar यांना मुख्यमंत्री
Ajit
Ajit Pawar म्हणतायत
व्हावं असं वाटतं.
Pawar म्हणतात की मुख्य
की मलाही आता वाटतं की मी मुख्यमंत्री झाले पाहिजे.
आता सगळ्यांनाच वाटतं, आपण बोर्ड पाहिलेले का इलेक्शनच्या काळामध्ये किती जणांना वाटतं. आता राऊत म्हणतात की हा होणार नाही तो होणार नाही, पण राऊतांनी तो उद्धव ठाकरेंना पंतप्रधान करून टाकलेला आहे. देशाचे भावी पंतप्रधान उद्धव ठाकरे व्हावे असं राऊत म्हणाले, किती वेळा रेकॉर्ड आहे. त्यांना काय एवढं वाईट वाटतंय कोणी काय म्हटल्यावर? आणि प्रत्येकाची इच्छा असते, तो व्यक्त करत असतो, पण काय ठरवत असतो कोण काय होणार आहे म्हणून.
तो जो हल्ला झालेला आहे त्याला जबाबदार अमित शहा आहे.
राऊत म्हणताय भाऊ की अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे असं राऊत म्हणताय.
राऊत त्यांना डोकं तपासलं पाहिजे. आता आम्ही मशीन लावलेलं MRI नवीन, त्याच्यामध्ये त्यांच्या डोक्याचा आपण मला असं वाटतं पहिल्यांदा ट्रायल त्यांच्या डोक्याची इथेच घ्यावी. ते काय बोलतील त्याचा काही भरोसा आहे का? डोकं फिरल्यासारखं ते बोलतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्याला कोणी आता किंमत देते ना, काही फार अर्थ नाही.
राज ठाकरे आता भारतात आलेले आहेत असं संजय राऊत पण म्हणतायत.
येऊ दे, मग कुठे गेले तो? बाहेर गेले तर फिरायला गेले तर आले असतील आता. आता
भाऊ, जिल्ह्यातले 2 माजी मंत्री, 4 माजी आमदार आज शेकडो कार्यकर्त्यांसह Ajit Pawar गटामध्ये प्रवेश करत आहे. भाऊ, काय प्रतिक्रिया?
शरद पवार पक्षाला गळती लागली.
चांगलं आहे, आनंद आहे. ते आमचे मित्रपक्ष आहे, ते आमच्या मित्रपक्षालाच येत आहेत. पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकाच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये, असा एक प्रोटोकॉल होता. पण आता तो पाळला गेलेला नाही. आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये, परंतु ते घेत आहेत, चांगलं आहे. शरद पवार गटाला सोडून किंवा उबाठाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.